और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यमान आमदार सुलभा गायकवाड यांच्यातर्फे सन 2024-25च्या आमदार निधीतून 2 कोटी 1 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शुक्रवारी संपन्न झाला. या निधीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील प्रभाग 97 शनीनगर प्रभागातील हनुमान नगर ते न्यू संजय अपार्टमेंट येथे गटार बनवणे, शनीनगर प्रभागातील ओम मार्लेश्वर सोसायटी ते अनिता अपार्टमेंटपर्यंत RCC गटार बनवणे, शनीनगर प्रभागातील हिरा अपार्टमेंट ते मा संतोषी कॉम्प्लेक्स मागील रस्ता काँक्रिटीकरण करणे, शनीनगर प्रभागातील भागाबाई चाळ ते पांडुरंग नगरपर्यंत RCC gutter बनवून बंदिस्त करणे, शनीनगर प्रभागातील पूनम अपार्टमेंट ते बाळू पावशे चाळीपर्यंत RCC gutter बनवणे व बंदिस्त करणे, शनीनगर प्रभागातील हनुमाननगर मुख्य रस्ता ते नक्षत्र अपार्टमेंटपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील 102 भगवान नगर प्रभागातील पावशे चाळ परिसरात पायवाट व RCC गटार बनवणे, प्रभाग कैलासनगर साईनगरमध्ये जनसेवा मित्र मंडळ परिसरात CC रस्ता तयार करणे, कैलासनगर साईनगर परिसरातील भारती चाळ ते दुर्गा कॉलनीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, साईनगर कैलासनगर परिसरातील साईराज कॉलनी ते विनायक कॉलनी ब्रिज पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 102 भगवान नगरमधील जय प्रभुकुंज सोसायटी हनुमान नगर परिसरात CC गटार व पायवाट बनवणे अशी नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत कामे हाती घेण्यात आली आहेत. या सर्व विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. ही कामं म्हणजे केवळ विकास नव्हे, तर नागरिकांना दिलेल्या वचनांची पूर्तता आणि समाजसेवेचा ठोस पुरावा आहे. जनतेच्या विश्वासाला उतराई होणं हेच आमचं ध्येय असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली. या प्रसंगी माजी नगरसेवक मनोज राय, हेमलता पावशे, अमृता जाधव, अनंता पावशे, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, यशोदा माळी, चंद्रशेखर म्हात्रे, राकेश देशमुख, सौरभ सिंग, मोना शेठ, वंदना मोरे, सत्यप्रकाश उपाध्याय, राजेश अंकुश, संदीप जाधव, उल्हास खरात तसेच स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे गणपत गायकवाड माझे आमदार आणि माझ्या निधीतून 97 आणि 102 आणि 103 या वॉर्डमध्ये मनोज राय तसेच अनंता पावशे आणि जे आपण वचनपूर्ती केली होती माझ्या इलेक्शनच्या वेळेस, जे आपण फिरत होतो प्रचाराला, तेव्हा काही नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या की आम्हाला कॉन्क्रिटीकरण रस्ते पाहिजेत आणि गटारं तसेच पायवाटा, ते त्यांच्या आज मी इथे जे वचन दिले होते ते पूर्ण करत आहे. धन्यवाद.
हा, आता किती निधी होता टोटल एकूण?
2 कोटी 6 लाखाचा हा निधी आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.